Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही लिंक आता पुन्हा ग्रुपवरती आपल्याला पाहायला कदाचित मिळणार नाही. ग्रुपवरती आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक पुढे येणार नाही, कारण आता ह्यानंतर आपण बाराही राशींचे साप्ताहिक व्हिडिओ हे वेगवेगळे करणार आहोत. काय होत होतं, आपण बाराही राशींचे एकत्रित केल्यामुळे लोकांना अर्धवट ते बघणं किंवा पूर्ण व्हिडिओ लोड होईपर्यंत बघणं हे जे काय त्रास होता होत होता, ह्याकरिता प्रत्येक राशींचे बारा व्हिडिओ हे वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे बाराच्या बारा लिंक एखाद्या ग्रुपमध्ये शेअर करणं जड जाऊ शकतं किंवा त्यांना त्या ग्रुपवरच्या लोकांना किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सबस्क्राईब ग्रुपवरती लिंक येणार नाही किंवा लिंक शेअर करता येणार नाही. तर शक्यतो आपण चॅनल सबस्क्राईब केल्या कारणाने आपल्याला जो व्हिडिओ अपलोड होईल तर ताबडतोब आपल्या राशीचा आपल्याला पाहता येईल आणि ज्याच्यावरची उपाययोजना सुद्धा करता येईल. तर आपले चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. कुंभ राशी एक जुलै ते सात जुलै दोन हजार चोवीस. कुंभ राशी या सप्ताहात आपल्याला आपले हितशत्रू किंवा गुप्त शत्रू यांच्यापासून नुकसान होऊ शकते. त्याकरिता आपल्या कुठल्याच खाजगी किंवा जवळ काही गोष्टी, हित गोष्टी आहेत, गुपित गोष्टी आहेत, ते कोणाकडे म्हणजे इतरांकडे बोलून दाखवू नका. इतरांवरती जास्त विश्वासही ठेवू नका. म्हणजे एखाद्याला विश्वास ठेवून नाही बाबा याला मी सांगितलं तर चालेल, आपला विश्वासातला आहे, हा कोणाला सांगणार नाही, असं जर वाटत असेल तर अशीच कदाचित व्यक्ती आपला घात करू शकते. तर त्यामुळे इतरांवरती विश्वास ठेवून खाजगी गोष्ट किंवा गुपित गोष्ट बोलायला जाऊ नका. कारण काय होणार आहे, पुन्हा संकटाच्या वेळी आलेल्या संकटाच्या काळात याच्यातली एकही व्यक्ती आपल्याला सपोर्ट करणार नाही, एकही व्यक्तीची आपल्याला मदत मिळणार नाही आणि त्या व्यक्ती त्यावेळी तुमच्या मदतीला उभे सुद्धा राहणार नाही. आपली स्वतःची लढाई आपल्याला स्वतःच लढावी लागणार आहे. परंतु एक लक्षात ठेवा, कुठल्याही लढाईमध्ये उतरत असताना आपल्याला पूर्णपणे त्याची तयारी करून, लढाई म्हणजे मारामारी करायला जायचं असं मी म्हणत नाही, तलवार घेऊन बाहेर पडायचं असं नाही, पण जे काही गोष्टी आपल्या विरोधात घडतील तुम्हाला फेस करावं लागेल, तुम्हाला बोलावं लागेल, तुम्हाला काही त्याच्यावरती करावं लागेल, त्यावेळी त्याचा पूर्ण अभ्यास करा, अभ्यास करूनच बाहेर पडा आणि त्याच्यावरती मात करा. शत्रूंवरती विजय मिळवणं खूपच गरजेचं आहे. जर ते गुप्त शत्रू मुद्दाम कटकारस्थान करून आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील तर हे नक्की करायचं आपल्याला. त्या कोणावरती विश्वास ठेवू नका, त्यांच्या जोरावर कामे करणे आपल्याला महागात पडू शकते. कुठल्याही लढाई लढण्याच्या आधी अभ्यास व सराव करणे खूप गरजेचं आहे. मी पुन्हा तेच सांगत आहे.
तर अशाच काही गोष्टी घडून घेऊन आपल्याला थोडासा त्रास होणार. म्हणजे काय होणार आहे, सर्व ओव्हरऑल सगळं चांगलं चाललंय देवाच्या कृपेने, शनी महाराजांच्या कृपेने सगळं व्यवस्थित चाललंय, कामही व्यवस्थित चाललंय, पैसाही व्यवस्थित मिळतोय, नाव लौकिक होतोय, पण काहीतरी गुप्त शत्रू असंतुष्ट लोक असतात, विघ्न संतोषी लोक, त्यांना काहीतरी करून काहीतरी कोणाचं तरी करायचंच असतं. तर अशा लोकांपासून लांब राहण्यासाठी आपल्याला गुपित वस्तू, गुपित गोष्टी कोणाकडे शेअर करायला जाऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे चार आणि सात, शुभ अंक असणारा दोन आणि रंग असणारा राखाडी रंग. आता या गुप्त शत्रूंचा सतत जर आपल्याला त्रास होत असेल तर शिव उपासना आणि चंडीची उपासना ही दोन्ही उपासना आपण पाच तारखेला जी शुक्रवारी होणारी अमावास्या आहे त्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. जर जमत असेल तर काळभैरवाष्टकाचं पठण करा. आंघोळीच्या वेळी जाडं मीठ आणि थोडंसं हळद आपल्या पाण्यात घाला आणि आंघोळ करा. आपल्या अंगावरनं जाडं मीठ ओवाळून घेऊन कुठल्याही वाहत्या पाण्यामध्ये सोडा. याच्यामुळे काय होणार आहे, आपल्या कामामध्ये ज्या अडचणी किंवा तो आपल्याला दृष्टी जर लागली असेल, एखाद्याचा नकारात्मक प्रभाव वाढला असेल तर ह्या सप्ताहात किंवा पुढेही तो कमी होईल. जमत असेल तर फक्त अमावास्येला हा प्रयोग सगळ्यांनी केला तरी चालतो, सगळ्या राशीच्या लोकांनी तो प्रयोग नक्की करून बघा, नक्की आपल्याला त्याचा लाभ होईल.